महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत कार्यरत ग्रामरोजगार सेवकांना शासनाने 3 ऑक्टोबर 2024 रोजी मानधन मंजुरीचा निर्णय दिला होता. या निर्णयानुसार ऑक्टोबर 2024 पासून ग्रामरोजगार सहाय्यकाच्या वैयक्तिक खात्यामध्ये थेट मासिक मानधन जमा होणार असल्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी जाहीर केलं होतं. मात्र आज जवळपास 10 महिने उलटूनही हा निर्णय अंमलात आला नाही. ग्रामरोजगार सहाय्यक कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य शाखा वाशिम यांच्या वतीने तहसीलदार साहेब, तहसील कार्यालय वाशिम तसेच गटविकास अधिकारी पंचायत समिती वाशिम यांच्याकडे या संदर्भात निवेदन सादर करण्यात आलं. संघटनेनं स्पष्ट केलं की ग्रामरोजगार सहाय्यक मागील 17 ते 18 वर्षांपासून अल्प मानधनावर कार्यरत असून ग्रामविकासाच्या कामात त्यांनी आपले जीवन झोपवून दिलं आहे. परंतु शासनाने दिलेला निर्णय अंमलात न आल्याने त्यांचं कुटुंब आर्थिक संकटात सापडलं असून उदरनिर्वाह करणं कठीण झालंय. फाशी झालेल्या कैद्याला देखील शेवटची इच्छा विचारली जाते, मग अनेक वर्ष सेवा करूनही आम्हाला न्याय का मिळत नाही, असा संतप्त सवाल संघटनेनं केला. शासन निर्णय असूनही अद्यापर्यंत मानधन न मिळाल्याने ग्रामरोजगार सहाय्यक यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. संघटनेनं पुढे सांगितलं की शासन आणि प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे 1 सप्टेंबर 2025 पासून बेमुदत कामबंद आंदोलन सुरू करत आले. ग्रामीण विकासाची अनेक कामे प्रलंबित राहतील, त्याची जबाबदारी शासनाची राहील, असा इशाराही निवेदनात संघटनेनं दिलाय. ग्रामरोजगार सहाय्यकाचे मानधन तात्काळ नियमित करून शासन निर्णयाची अंमलबजावणी करावी, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र केले जाईल, असा इशाराही निवेदनातून देण्यात आलाय. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी वाशिम तालुका प्रतिनिधी दौलत पडघान.
रुपये मानधन, 2000 रुपये प्रवास भत्ता आणि माझ्याकडून, माझ्या तालुक्याकडून सर्व तालुकाध्यक्षांना एक विनंती करतो की आपल्या प्रत्येक तालुक्यातनी लक्ष घालून एकही मस्टर न निघालं पाहिजे याची दक्षता घ्यावी, हीच माझी माझ्या तालुक्याकडून नम्र विनंती.
अजून कोणाला बोलायचं का?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.